नमस्कार मित्रांनो, भाग दुसरा. मागील घटना. रोहन काहीतरी लिहित असताना उर्मिला निशांतला रोहनचा फ्लॅशबॅक सांगण्यास तयार झाली होती, कारण निशांत तिला खूप विनवत होता. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे पुढील व्हिडिओ तुम्हाला इथे सजेस्ट होतील. उर्मिलाने सांगते, सगळं काही सांगते म्हणून निशांतला सांगायला सुरुवात केली. रोहन म्हणजेच तुझे बाबा एक अनाथ मुलगा आहे. एका खेडेगावातून कोल्हापूर शहरात आलेला, आईवडिलांचा एकुलता एक मुलगा. अपघातात आई वडील गेल्यानंतर कोणाचाही सहारा न घेता कष्टाने मिळवण्यासाठी तो वयाच्या 8व्या वर्षापासूनच शहरात आलेला. अगदी ST स्टँडवर वर्तमानपत्र विकण्यापासून, हॉटेलमध्ये काम करण्यापासून छोटी मोठी कामे करत आज तो एका LIC कंपनीच्या ऑफिसमध्ये क्लार्क म्हणून काम करत होता. काम करत शाळा कॉलेज शिकणे ही त्याच्या शरीराला लागलेली सवय. त्यावेळी तो 20-22 वर्षाचा, म्हणजे वयातच आलेला. एवढ्या लहान वयापासून आजपर्यंतच्या त्याच्या या मजलमारीत कोल्हापूरवासियांची त्याला चांगलीच साथ मिळाली होती. आई महालक्ष्मीची कृपा आणि मोठ्यांचे आशीर्वाद मिळाले होते. छत्रपती शाहू महाराजांची ख्याती असलेल्या कोल्हापूरची संस्कृतीच अशी वेगळी. लहानांना पाठिंबा देणे, भुकेलेल्यांना अन्न देणे, तहानलेल्यांना पाणी देणे, चुकलेल्यांना चांगला मार्ग दाखवणे, आडल्या नडलेल्यांना जमेल तशी मदत करणे, अनाथांना आश्रय देणे आणि वृद्धांना आधार देणे. पण जगाच्या पाठीवर कुठेही कोल्हापुरी माणूस गेला तरी ही संस्कृती विसरणार नाही. कोल्हापुरी लोक जीवाला जीव देणारे, पण चुकीच्या गोष्टीचा राग आला तर न सोडणारे. जगाच्या पाठीवर कोल्हापूरचं नाव कुठेही ऐकलं की नजरेसमोर येतो तो कोल्हापूरचा रांगडेपणा आणि कोल्हापूरची सोज्वळ भाषा. ही शाहू महाराजांच्या पासून असलेली कोल्हापूरची संस्कृती आजही कोल्हापूरचे लोक कुठेही असले तरी सहज ओळखले जातात. कोल्हापूरवासी भाग्यवान, कारण आई महालक्ष्मी आणि दक्षिणेला डोंगरावर बसलेला श्री ज्योतिबा ह्या श्रद्धास्थानामुळे आजही कोल्हापुरात कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही. आणि अशा शहरात वाढलेला रोहन वेळोवेळी देवाचे आभार मानायचा, कारण या शहराने त्याला खूप काही शिकवलं होतं. रोहन साधा, सरळ स्वभावाने एकदम सज्जन, मनाने निर्मळ, मूक बोलाने सारं काही सहन करणारा, देवावर श्रद्धा आणि विश्वास ठेवणारा. त्याच्यासाठी एखादी वाईट घटना घडली तर तो नशिबाला दोष न देता, दुःख करून न घेता ते घडणारच होतं असं मानून दुःख विसरून जायचा. सकाळी स्नान केल्यानंतर महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचं आणि मगच कामाला सुरुवात करायची, हा त्याचा नित्यक्रम. सुट्टीच्या दिवशी तो रंकाळा, जुना राजवाडा, न्यू पॅलेस, शहरातील इतर आकर्षक ठिकाणी फिरायचा. नवीन नवीन लोकांच्या ओळखी करायचा. साध्या सरळ स्वभावाचा रोहन सर्वांनाच आवडायचा. तो ज्या कॉलनीत भाड्याच्या रूममध्ये राहायचा ती कॉलनी त्याच्यामुळेच नेहमी समाधानी असायची. कॉलनीतील लोक त्याला जवळ करायचे. त्याची एखाद्याला समजून सांगण्याची पद्धत वेगळीच होती. राग, दुःख, द्वेष त्याच्या चेहऱ्यावर कधीच दिसायचं नाही.
त्याने संपूर्ण गीता वाचली होती आणि आत्मसातही केली होती. त्यामुळे भगवान श्रीकृष्णाचे विचार त्याच्या नसानसात भिनले होते. त्याचे प्रेमळ विचार लोकांना पटायचे आणि लोक त्याला खूप प्रेम द्यायचे. असंच एक दिवशी संध्याकाळी रंकाळा तलावावर फिरताना त्याच्या डोक्यात एक विचार आला. आता त्याच्या डोक्यात नेमका काय विचार आला हे बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.